ठीक आहे, या या या.
नमस्कार, काय सांगाल, आपण उमेदवारी अर्ज दाखल करताय?
आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 14 अ मधनं माझी उमेदवारी मी दाखल केलेली आहे आणि 14 ब मधनं माझ्या पत्नीची उमेदवारी दाखल करण्यात आलेली आहे. आदरणीय गिरीश भाऊ महाजन, राजूमामा भोळे आणि नितीन भाऊ लड्डा यांच्या नेतृत्वात ही जळगाव शहर महानगरपालिकेची निवडणूक आम्ही या ठिकाणी लढतो आहे आणि वार्डातील राहिलेल्या विकास कामं पूर्ण करण्याच्या अजेंड्यावरच आम्ही विकास कामांच्या मुद्द्यावर आम्ही नागरिकांसमोर जाऊन नागरिकांकडून कौल मागणार आहोत.
भाऊ, एबी फॉर्म मिळाला आपल्याला?
एबी फॉर्म 3 वाजेला एबी फॉर्मची यादी येते आणि त्याच वेळेस सर्व एबी फॉर्म जोडले जातात.
काय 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 सांगायला, उमेदवारी अर्ज दाखल केला आहे कुठल्या पक्षाने?
आज 14 ब मधून भारतीय जनता पार्टी यातून मी उमेदवारी अर्ज हा दाखल केलेला आहे. माझा जो प्रभाग होता, जुना प्रभाग, त्याला नव्याने जोडलेला जो प्रभाग आहे, तेथील जी काही कामं, उर्वरित कामं आहे, ते कामं करण्याचा अजेंडा घेऊन मी माझी उमेदवारी आज अर्ज हा सादर केलेला आहे.
एबी फॉर्म सहित केला, एबी फॉर्म मिळाला आहे.
आदरणीय गिरीशजी महाजन साहेब आणि आदरणीय आपल्या शहराचे आमदार राजूमामा भोळे आणि आमचे नेतृत्व असलेले आणि आमचे मार्गदर्शक असलेले आदरणीय नितीन भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आज भारतीय जनता पार्टीने मला ग्रीन सिग्नल देऊन एबी फॉर्म माझ्यासाठी त्यांनी राखीव ठेवलेला आहे आणि आज मी माझा उमेदवारी अर्ज भारतीय जनता पार्टीकडून सबमिट केलेला आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.